विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
विटा शहरात सातत्याने शिवसेना संघटन पदाधिकारी यांनी खानापूर तालुक्यातील ग्रामसेवक व तलाठी यांच्या बदल्यांची मागणी केली होती. त्या मागणीला अखेर यश आलं. यानंतर शिवसेनेने आपली प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले ते पाहूया.
जय जिजाऊ, जय शिवराय. सिंहसेनेच्या माध्यमातून माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिंहसेनेने दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी आपल्या तालुक्यामध्ये जे तलाठी आणि ग्रामसेवक आहेत, ज्यांचा कार्यकाल पूर्ण होऊनही ते तिथं कार्यरत आहेत, अशा तलाठी व ग्रामसेवक यांची तातडीने बदली करण्यासंदर्भात तहसीलदाराला तहसील कार्यालयास पत्रव्यवहार केलेला होता. परंतु असा पत्रव्यवहार केल्यानंतरही त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली दिसून आली नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे मुदत दिली होती त्या मुदतीत ते कार्य न झाल्यामुळे सिंहसेनेच्या वतीनं आंदोलन घेण्यात आलं आणि त्या आंदोलनाचे परिणिती म्हणून त्या आंदोलनाला त्याला तहसीलदार साहेबांनी स्थगिती दिली आणि आम्ही त्वरित कारवाई करतो असे आश्वासन दिल्यानंतर ते आंदोलन थांबवण्यात आलं आणि त्याचीच परिणिती म्हणून मे मध्ये अशा तलाठी व ग्रामसेवकांच्या बदल्या केलेल्या आहेत आणि त्याचं पत्रसुद्धा आज तहसील कार्यालयाकडून सिंहसेनेला सिंहसेनेला मिळालेलं आहे आणि त्यानुसार जवळजवळ नऊ तलाठी आणि नऊ ग्रामसेवक यांच्या तातडीने बदल्या करण्यात आलेल्या आहेत. हे सिंहसेनेच्या कार्याला आलेलं यशच म्हणावं लागेल, कारण अशा गोष्टींकडे सामान्य लोकांचं लक्ष जात नाही. जे तलाठी आणि ग्रामसेवक असतात ते एकाच ठिकाणी वर्षानुवर्षे कार्यरत राहिल्यामुळं त्यांच्या ओळखी वाढल्यामुळं तिथे गैरप्रकार होत होऊ शकतात होतात, कारण तिथं वशिलेबाजी, हप्तेबाजी हा प्रकार होतात आणि स्थानिक राज राजकारण्यांना हाताशी धरून चुकीच्या नोंदी घालणे, एखाद्याच्या नोंदी लांबवणे, गैरप्रकार करणे, हप्तेबाजी करणे यासारख्या गोष्टी तिथे घडत असतात आणि ह्या गोष्टी घडू नयेत त्यांच्या ते जे लोकसेवक आहेत, तलाठी असू देत किंवा ग्रामसेवक असू देत, त्यांना लोकसेवक म्हटलं जातं आणि त्यांच्याकडून प्रामाणिकपणे पारदर्शकपणे लोकांची सेवा घडावी हाच सिंहसेनेचा उदात्त हेतू आहे आणि ह्याच हेतूसाठी सिंहसेनेच्या माध्यमातून हे कार्य घडवून आणण्यात आलं. त्यासाठी आमच्या सिंह सर्व सिंह सैनिकांचे सुद्धा त्यात सहभाग आहे, त्यांचं सुद्धा त्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण अशा गोष्टीकडे सामान्य लोक लक्ष देत नाहीत आणि राजकीय लोकही त्यांच्या स्वार्थापोटी अशा गोष्टी पुढे ढकलत असतात. तरी मी आता सुद्धा जे काही आमच्या तालुक्यातील असतील किंवा बाहेरचेही असतील, कारण सिंहसेना पूर्ण महाराष्ट्रभर कार्य करत असते, कुणाच्याही नागरिकांच्या जर तेथील स्थानिक तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्याबद्दल काही तक्रारी असतील किंवा त्यांच्या कार्याबद्दल काही शंका असेल किंवा त्यांचं कार्य ते सुरळीतपणे करत नसतील, चुकीच्या पद्धतीने करत असतील, तर त्यांनी त्वरित सिंहसेनेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा साधावा. त्यासाठी तुम्हाला नंबरही ऑनलाईन देण्यात येईल. तसंच ज्या जे असे तलाठी किंवा ग्रामसेवक आहेत की त्यांचा कार्यकाल पूर्ण झालेला आहे पण अजूनही त्यांची बदली झालेली नाही. आता आम्ही तहसीलदारांशी बोलणं केलं, त्यामध्ये त्यांच्या म्हणण्यात असं आलं की ठराविक टक्केवारीपर्यंत आमच्या हस्तक्षेपात असतं की आमच्या अधिकारात असतं की आम्ही एवढ्या एवढ्या लोक तलाठी किंवा ग्रामसेवकांची बदली करू शकतो, पण जे उर्वरित ग्रामसेवक तलाठी आहेत त्यांच्या बदल्या करणं त्यांच्या हातात नसतं. त्यांचा त्यासाठी आपल्याला आयुक्तांशी पत्रव्यवहार करावा लागेल. पण जर असं असं जर कुठं असेल की अजूनही अनेक वर्षानुवर्षे त्यांचा कार्यकाल पूर्ण होऊनही तलाठी ग्रामसेवक तिथे कार्यरत असतील तर अशा सुद्धा लोकांनी त्वरित कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून आपण अशा लोकांची यादी सुद्धा आयुक्तांना देऊ आणि त्यांच्याकडून अशा उर्वरित राहिलेल्या लोकांची आपण बदली करून घेऊ शकू. याचा उदात्त हेतू एकच आहे की जे ज्या सेवा त्यांना वाटून दिलेल्या आहेत त्या त्यांनी प्रामाणिकपणे कराव्यात, एवढाच सिंहसेनेचा हेतू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंहसेना संघटनेने ग्रामसेवक व तलाठी यांच्या निवासी राहण्यासंदर्भात सुद्धा मा- मागणी केलेली आहे. अ, निवासी न राहण्याचं कार निवासी न राहण्यामुळे नागरिकांना बऱ्याचशा गैरसोयीला सामोरं जावं लागते. काही वेळेस ग्रामसेवक तलाठी अ, वेळेवर तिथे हजर नसतात. निवासी राहण्यामुळे लोकांची कामं वेळच्या वेळी पूर्ण होऊ शकतील. अ, काही वेळा नागरिकांना तलाट्यांचा ग्रामसेवकांचा मूड सांभाळून त्याप्रमाणे त्यांचं काम करून घ्यावं लागते. हे अतिशय दुर्दैव आहे आणि हे टाळण्यासाठी त्यांच्या बदल्या करण्यासंदर्भात मागणी केली होती, त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. आणि जे नवीन तलाठी किंवा म- ग्रामसेवक मंडलाधिकारी यांची नियुक्ती झालेली आहे यांच्याकडून त्यांच्या कामात अ, योग्य प्रमाणे कार्य केले जाते का नाही याच्या याच्यावर नागरिकांनी स्वतः लक्ष ठेवलं पाहिजे. आणि त्यात काही त्यांना त्रुटी आढळल्यास किंवा काही त्यांच्या कामात अ, अफरातफर जाणवल्यास त्यांनी सिंहसेना संघटनेशी संपर्क साधावा. योग्य प्रकार योग्य प्रकारे त्यांना तिथे त्यांच्या शंकेचं निरसन केलं जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.